नमस्कार मंडळी, आपण आज आलो आहोत रायरेश्वर या शिवाजी महाराजांच्या प्रसिद्ध अशा किल्ल्यावरती. आज रविवार असल्यामुळे त्याच्यामध्ये थोडी भर आपली असायला पाहिजे म्हणून आम्ही देखील आलेलो आहोत. मी थोडासा कॅमेऱ्यामधून तुम्हाला इकडचा पुढचा ही वेगवेगळ्या प्रकारची फुलं ही तुम्हाला दिसतील. याच्यामध्ये ही पिवळी जी आहे ही सोनकी आहे. सोनकीचा बहर सह्याद्रीमध्ये या जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत सर्वत्र दिसतो. ही रान हळद आहे, पिवळ्या रंगाची जी दिसते आहे ही रान हळद आहे. त्याचा बहर हा पूर्ण या पठारावर फुललेला आपल्याला दिसतो. त्याचं नाव रायरेश्वर दिलं आहे कारण हे पठार आहे, त्याला म्हणतानाच रायरेश्वर पठार म्हणतात. सुंदर शहरामध्ये न दिसणारी अशी चिमणीसुद्धा आपल्याला इथं दिसते आणि तेच वैशिष्ट्य आहे की आपल्याला एरवी न दिसणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या पाहायला मिळतात. खूप थंड आणि शांत.
काका, गुपचूप पाहिजे का तुम्हाला?